जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या 54 वर्षांपासून रचना विद्यालय ही शाळा नाशिकच्या शरणपूर गावठाण या ठिकाणी सुरू आहे. 2054.50 चौरस मीटरमध्ये असलेली ही शाळा महाराष्ट्र समाज सेवा संघ संस्थेच्या ताब्यात आहे. नाशिक डायोसेशन काउन्सिलिंग ट्रस्ट नोंदणी क्रमांक D2च्या मालकीच्या जमिनीवर CS क्रमांक 6803 या ठिकाणी संस्थेचे स्वखर्चानं बांधलेल्या इमारती शाळा चालवते. 1970मध्ये 30 वर्ष भाडे कराराने ही जमीन संस्थेनं घेतली होती. 2001मध्ये जमिनीचा करार संपुष्टात आला. त्यावेळी नाशिक डायनोसेशन काउन्सिल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांसमोर चर्चा करून ही जागा आणि लगतची महानगरपालिकेची रचना शाळेसाठीची नगर रचना आराखड्यात आरक्षित केलेली जागा अशी एकूण 6090.50 चौरस मीटर क्षेत्र विकत घेण्याचा नोंदणीकृत साठेकर करारनामा 2000 साली झालाय. दरम्यान याच नाशिक डायोसेशन ट्रस्टचा बनावटी ट्रस्टी आणि फसवणुकीच्या गुन्ह्यातील साक्षीदार जवाहर उजागरे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून केलेली अनेक कारनामे आता समोर येत आहेत. रचना शाळेचा भूखंड बेकायदेशीर पद्धतीनं बनावट दस्तावेजांद्वारे त्यांनी परस्पर विक्री केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर भूखंडातील काही भागांवर बेकायदेशीर कब्जा घेतल्याचं संस्थाचालकांकडून आरोप करण्यात आलाय. अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या रचना शाळेचा भूखंड परस्पर या बनावट ट्रस्टीनं विकल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मालमत्ता पत्रकावर संस्थेचे नाव असताना देखील दुय्यम निबंधकानं दस्त नोंदवून दिल्यानं या प्रकरणातील गांभीर्य आणि संशय अधिकच वाढलाय. दरम्यान या प्रकरणी संस्था चालकांनी न्यायालयात धाव घेतली असून न्यायालयामार्फत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं संस्था चालकांकडून सांगण्यात आलंय. नाशिक डायोसेशन ट्रस्टच्या अधिकृत संस्थेमध्ये बेकायदेशीर पद्धतीनं घुसखोरी केल्याप्रकरणी 2017मध्ये पोलिसांनी अजय श्रीवास्तव याच्यासह बनावट ट्रस्टीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असताना न्यायालयानं घालून दिलेल्या निर्बंधांच्या विरुद्ध जाऊन बनावट ट्रस्टी आणि गुन्ह्यातील साक्षीदार असलेला जवाहर उजागरे यांनी शरणपूर गावठाणातील अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेला रचना हायस्कूलचा भूखंड एका बिल्डरला विकला असल्याचं समोर आलंय. या प्रकरणातील महत्त्वाची बाब म्हणजे या भूखंडाच्या मालमत्ता पत्रकावर महाराष्ट्र समाज सेवा संघ या संस्थेचं नाव असताना देखील दुय्यम निबंधकानं त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या भूखंडाचे दस्त नोंदवून दिले. या प्रकरणी दुय्यम निबंधक यांना देखील सह आरोपी करण्याची मागणी आता संस्था चालकांकडून करण्यात आली आहे. तर भूखंडाच्या बेकायदेशीर विक्रीला आळा न बसल्यास शरणपूर येथील नाशिक डायओसेशन ट्रस्टचे सगळेच भूखंड भूमाफियांच्या घशात जातील, अशी शक्यता आता वर्तवली जाते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.